G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. आता अवघ्या 38,500 रुपयांपासून भारतीय बनावटीची अतिशय मजबूत ई बाईक फक्त कर्जतमध्ये. कर्जत शहरामध्ये ई बाईक स्कूटी अतिशय कमी आणि स्वस्त दरामध्ये उपलब्ध झाली आहे. संपूर्णपणे भारतीय बनावटीची असलेली हिंदुस्तान पॉवर या नामांकित कंपनीने ई बाईक बाजारामध्ये आणली आहे. इतर कंपन्यांच्या ई बाईक यांच्या तुलनेत किमतीमध्ये सर्वात कमी व सर्वात जास्त मजबूत असलेली इलेक्ट्रॉनिक बाईक आता नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे. आणि वैशिष्ट्य असे आहे की या बाईकची बॅटरी सर्वात शक्तिशाली देण्यात आली आहे. ही इलेक्ट्रॉनिक बाईक अवघ्या 38,500 रुपयांपासून मिळत आहे आणि गाडी खरेदी केल्यानंतर काही वर्षांनी आपणास गाडीची दुरुस्ती कोठे करायची याची अडचण निर्माण होते. मात्र प्रमोद रोडे हे स्वतः उत्कृष्ट मॅकॅनिक आहेत. मागील 10 वर्षांपासून सर्व कंपन्यांच्या इलेक्ट्रॉनिक बाईक ते दुरुस्त करत आहेत, त्यामुळे दुरुस्तीची समस्या देखील तुम्हाला राहणार नाही. एवढेच नव्हे तर 4 वर्षानंतर जी बॅटरी बदलावायची आहे त्याची किंमत देखील अवघी 11,000 रुपयांपासून सुरू होते. यामुळे अतिशय स्वस्त आणि पेट्रोलपेक्षा कमी खर्चामध्ये इलेक्ट्रॉनिक बाईक कर्जतमध्ये उपलब्ध झाली आहे. एवढेच, सायकलच्या किमतीत आता इलेक्ट्रॉनिक बाईक, तेही भारतीय बनावटीची, या दुचाकी क्षेत्रामध्ये क्रांतिकारी या ठिकाणी बदल झालेला आहे. चला तर मग श्रीपाद ॲटो गॅरेज, जुन्या पेट्रोल पंपा शेजारी कर्जत, कर्जत नगर रोडवर श्रीपाद ॲटो गॅरेजला एक वेळ भेट देऊया. यासाठी संपर्काचा क्रमांक आहे 9766408572. आपण या फोन क्रमांकावर संपर्क साधू शकता. चला तर मग आजच आपली ही ई बाईक खरेदी करूया.
80 एक वर्ष गॅरंटी येते. चार्जरला गॅरंटी, वॉटरला गॅरंटी, कंट्रोलरला गॅरंटी आणि गाडीबरोबर आपण ॲक्सेसरीज पण बसून देतो.
काय काय देतो ॲसेसरीज?
ॲक्सेसरीज स्टीलचं कार्ड आहे.
किती वेळात चार्जिंग होती बॅटरी?
पूर्ण डिस्चार्ज केल्यानंतर 6 तास लागतात चार्जिंगला.
जर तुम्ही 20च किलोमीटर चाललं तर 2 तासातच होतो चार्ज.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅटरीची काय अडचण येऊ शकते का?
बॅटरीची काहीच अडचण नाही अजून तर. 4-5 वर्ष झालं मी ह्यात काम करतोय, तर अजून तर काय अडचण आली नाही.
बऱ्याच जणांचं असं मत आहे ग्राहकांचं की बॅटरी जेव्हा खराब होती, म्हणजे काही 3 वर्षांनी 4 वर्षांनी जेव्हा बॅटरी बदलायची तेव्हा त्याला त्या बॅटरी बदलण्यासाठी किती खर्च येतो?
ती बॅटरी बदलण्यासाठी फक्त 11,000 रुपये खर्च येईल. तुमच्या जुन्या स्कीम फक्त 11,000 रुपये खर्च येईल.
म्हणजे अवघ्या 11,000मध्ये नवीन बॅटरी बदलून मिळू शकते.
हां हां आणि आपण दिलेल्या बॅटऱ्या ज्या 2.5 ते 3 वर्ष चालू शकतात.
काय प्रॉब्लेम आला तर दुरुस्त आपल्याकडे होईल का?
हो, आपणच दुरुस्त करतो.
ॲव्हरेज किती राहतं याचं?
त्याचं 60चं ॲव्हरेज आहे.
बर.
जसं मॉडेल घेता ना तुम्ही तसं ॲव्हरेज राहील.
किमतीबद्दल काय आहे समजा ज्याचं 60 ॲव्हरेज आहे त्याची किंमत काय?
जिचं 60 ॲव्हरेज आहे तिची 42,000 रुपये किंमत आहे.
बर. आणि त्याच्याबद्दलचं साहित्य गाडीबरोबर येणार? हो, तो सर्व चार्जर.
हा, सगळे.
आणि ती जे जे 80,000 रुपये, 65,000 रुपये सांगितले त्याचं?
त्याची 63,500 किंमत आहे.
हां.
म्हणजे 80 किलोमीटरची रेंज आहे.
चार्जिंग समजा किती वेळ करावं लागतं गाडीला?
गाडीला ती पूर्ण डिस्चार्ज झाल्यानंतर तिला 5 ते 6 तास चार्जिंगला लागतात.
5. म्हणजे घरी चार्जिंगला लावायला काय अडचण नाही?
हा, काय अडचण
तर त्याला अशी वेगळी चार्जिंगची काही व्यवस्था आवश्यकता का?
नाही. नाही, घरी
त्याला काय काय ही गाडी टॉपची, ह्याची किंमत किती आहे?
63,500.
त्या ऑप्शनचं सांगा.
हां, 63,500 रुपयाची किमतीची ही गाडी आहे. काय काय सुविधा आहे त्याला?
त्याला असे कार्ड आहे डिस्प्लेला चालू होण्यासाठी.
हां, बर
ते कार्ड लावल्यानंतर गाडी चालू होते.
बर
हा, तुम्ही चावीवर पण चालू करू शकता, रिमोटवर पण चालू करू शकता.
बर. 3 ऑप्शन आहेत त्याला.
हा, परत प्लस 12 इंची टायर आहे.
बर.
डबल डिस्क ब्रेक आहे.
हां,
पुढं पण डिस्क ब्रेक आहे, मागं पण डिस्क ब्रेक आहे. आणि 60च्या स्पीडनी पळते, 60च्या स्पीडनी पळते.
बर. म्हणजे सगळे फीचर जवळपास या गाडीला आहे.
हा.
अशा पद्धतीने कर्जत शहरातील आणि तालुक्यातील सामान्य नागरिकांसाठी आनंदाची बातमी. अवघ्या 38,500 रुपयांपासून इलेक्ट्रॉनिक बाईक. चला तर मग एक वेळ अवश्य भेट देऊया आणि आपली खात्री करून घेऊया.